स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आत्ता, कारण की मला वाटते 2 दिवस बऱ्याच जणांचे इंस्टावर मेसेज येत होते, फोन येत होते. एवढे लोकांचे की प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकत नाही, कारण प्रत्येकजण म्हणतो की हा पैलवान खेळणार आहे, तू पैलवान खेळणार आहे काय. बरेच जणांचे मनामध्ये प्रश्न होते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तयारी कशी आहे एकंदरीत दाखवूया आपण. अहिल्यानगर या ठिकाणी वाडिया पार्क या ठिकाणी आलो आपण. एकंदरीत तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं इथं कमान केलेली आहे एंट्री, आणि बघू आपण काय ते. हळूहळू हळू. अतिशय सुंदर असे हे पूर्ण डिझाईन केलेले आहे. ऐतिहासिक अशा किल्ल्याला जे लुक देतोय ते लुक या ठिकाणी दिलेली आहे आणि इकडनं एंट्री असणार आहे. अतिशय सुंदर हे लोकेशन बघू शकता तुम्ही. खरोखरच असं काय म्हणू शकता आपण, गडकिल्ल्याला एखाद्या भेट देतो ना तसं वाटतंय. हे बघा. नगर आणि पुणे हे कुस्तीसाठी खरोखरच मानलं पाहिजे यांना. तिकडे गाड्या आहेत, थार आहे, बोलेरो आहे आणि बुलेट आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी इकडे दोन मॅट, मॅट दोन आहेत आणि माती दोन आहेत. त्यावर अशा पद्धतीनं बैठक व्यवस्था पण केलेली आहे आणि खूप मोठं पार्क आहे, त्यामुळं बसण्याची व्यवस्था भरपूर असं पहलवान आणि प्रेक्षक या ठिकाणी बसू शकतात. भव्य दिव्य असं हे पूर्ण तयारी आहे, लाइटिंग व्यवस्था चांगली आहे आणि इथं मान्यवर उपस्थित आहेत आयोजक. तिकडे आहेत गाड्या. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सर्वांचं आकर्षण म्हणजे ह्या दोन गाड्या आणि पलीकडे असणारे टू व्हीलर. ही थार असणार आहे. आता कोणाच्या नशिबात आहे ते सांगता येणार नाही, परंतु जो कोणी चांगला खेळाडू आहे ज्याच्यात म्हणू शकतो महाराष्ट्र केसरीचं जे श्रेय आहे, ज्याच्या नशिबात आहे त्याला ही गाडी थार मिळणार आहे. त्याच्यानंतर उपमहाराष्ट्र केसरीसाठी ही बोलेरो गाडी आहे आणि प्रत्येक गटातील पहलवानांसाठी टू व्हीलर आहेत. तर नगरकरांचं अभिनंदन आहे की कुस्ती क्षेत्रासाठी एवढं मोठं बक्षीस आज त्यांनी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ सर आहेत, वस्ताद आहेत आपल्यासोबत, इतर मान्यवर पण आहेत. वस्ताद, काय सांगाल, एकंदरीत पूर्ण महाराष्ट्र केसरीची तयारी झालेली आहे, सायंकाळच्या सत्रात कुस्त्या बघायला मिळणार आहे. सर्वांचं आकर्षण म्हणजे हे जे बक्षीस ठेवलेलं आहे खूप चांगलं ठेवलेलं आहे, काय सांगाल?
नाही, आता हे बक्षीस आमच्या आमदार संग्राम भैया जगताप यांनी ठेवलेलं आहे आणि आत्तापर्यंत अशी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी कोणीही बक्षीस एवढं ठेवलेलं नाही. कुस्ती वाढावी, कुस्तीची जोपासना व्हावी यासाठी भैयांनी अहिल्यानगरमध्ये आता पुढाकार घेतलेला आहे आणि चांगले मल्ल महाराष्ट्र केसरीसाठी म्हणा, ऑलिम्पिक साठी म्हणा, किंवा चांगले मैदानं गाजवण्यासाठी, चांगले त्यांच्या हातभार लागण्यासाठी त्यांच्यासाठी संग्रामभाई यांनी हे बक्षिसं ठेवलेले आहेत.
आता ही एक नंबरला म्हणजे महाराष्ट्र केसरी पहलवानसाठी थार आहे. काय गाडीची किंमत असेल म्हणजे थारची?
गाडीची किंमत आहे 25 लाख रुपये सर.
बर बर.
बोलेरोची किंमत आहे 15 लाख रुपये.
आता ही बोलेरो जी आहे ती उपमहाराष्ट्र केसरी पहलवानासाठी.
हो, उपमहाराष्ट्र केसरीसाठी बोलेरो आहे.
आता ह्या बुलेट गाड्या आहेत. आता ह्या बुलेट किती आहेत एकूण आणि कोणत्या पहलवानांना मिळणार आहेत या?
जे पैलवान ज्या ज्या वजन गटामध्ये पहिला नंबर मिळवतील,
हम्म.
मातीमधून आणि मॅटमधून जो पैलवान येईल फायनलला ज्या वजन गटामध्ये, तर त्या पैलवानाचा ज्या पहिला नंबर येईल तर त्यालाही बुलट आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि प्रत्येक वजन गटामध्ये प्रत्येक पैलवानाला बुलट आणि स्प्लेंडर गाडी ठेवलेली आहे आपण बाई यांनी.
हम्म. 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 बरं बरं. आता हे गटातील सुवर्णपदक विजेत्यांसाठी बुलेट असणार आहे आणि ज्या ह्या गाड्या कोणासाठी असणार आहे?
हे 2 नंबर जो येईल त्याच्यासाठी स्प्लेंडर आहेत, 20 स्प्लेंडर ठेवल्यात.
हम्म, हम्म. बरं, 20 स्प्लेंडर आणि बुलेट किती आहेत?
बुलट 20.
बर बर.
हां, अजून गाड्या काय यायच्या, सगळ्या गाड्या बाकीच्या स्प्लेंडर आलेल्या.
अजून गाड्या यायच्या आहेत काही? आणि हे पण ऐकायला मी पोस्टरवर हे पण बघितलं की मी सोन्याची रिंग पण आहे, अंगठी.
हो, 30 पैलवानाला तिसऱ्या बक्षिसासाठी 30 पैलवानाला 30 रिंग आहेत सोन्याच्या, ती अर्धा ग्रॅमची असणार.
किती ग्रॅमची असणार आहे ते? अरे वा वा, चांगली गोष्ट आहे. एकंदरीत आता हे संपूर्ण बक्षीस बघतोय आपण, तर खरोखर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की नगरकरांचं एवढं छान बक्षीस कुस्तीसाठी तुम्ही आयोजित केलेलं आहे.
हां हां.
आणि अपेक्षा काय आहे बाबा, पुढं कशा पद्धतीनं वातावरण निर्मित झालंय, पब्लिक किती येईल, किती लोकांची बैठक व्यवस्था आहे आणि त्यांना राहण्याची सोय काय आहे?
आता इथं आमची जवळजवळ बैठक व्यवस्था आम्ही पैलवानांची आणि इतर मान्यवरांची सगळ्यांची केलेली आहे. आणि मग जवळजवळ मान्यवर आणि पब्लिक जर धरलं तर 15 ते 20 हजार पब्लिक इथं यायला पाहिजे. आणि त्यांची बैठक व्यवस्था आम्ही एकदम सुटसुटीत अशी केलेली आहे. आणि पैलवानांची राहण्याची व्यवस्थासुद्धा साहेबांनी त्यांना प्रत्येक भत्ता असन काय असन ते त्यांच्या पद्धतीने ते त्यांना देणार आहेत.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याचे मुख्य आयोजक आमदार संग्राम भैया जगताप उपस्थित आहेत. त्यांनी सांगितलं आपल्याशी बोलताना की अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं नियोजन चालू आहे. अनेक अशा पहलवानांसाठी बसण्याची, राहण्याची व त्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बऱ्याचशा बाहेरून येणाऱ्या लोकांना उत्तम सोय व्हावी या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्नशील आहेत आणि प्रत्येक गटातील पहलवानांना भरघोस असं बक्षीस त्यांनी आयोजित करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील अनेक असे पहलवानांच्या कुस्त्या तुम्हाला बघायला मिळतील, जे की मैदानी कुस्त्या झालेले नाहीत ते पण या स्पर्धेमध्ये कुस्त्या बघायला मिळतात. आणि वाईल्ड कार्डच्या माध्यमातून ज्या पहलवानांना संधी मिळत नव्हती त्यांना संधी देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ सोलापूर जिल्ह्यामध्ये बरेचसे पहलवान ओपन गटातील आणि गटातील आहेत, त्यामुळं त्यांना इतर जिल्ह्यातनं खेळता यावं आणि खेळण्याची संधी मिळावी या उद्देशानं वाईल्ड कार्डचा उपयोग करून त्यांना खेळवण्यात आलेलं आहे. काही मोजके पहलवान जर सोडलं तर संपूर्ण पहलवान या स्पर्धेमध्ये तुम्हाला खेळताना बघायला मिळतील.
अशा पद्धतीनं योग्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळच्या सत्रामध्ये काही बाउट्स तुम्हाला कुस्त्या बघायला मिळतील. दोन भव्य असं मॅट आणि दोन माती विभाग असे एकूण चार कुस्त्या एकाच वेळेस चालणार आहेत. उत्तम अशी लाईट व्यवस्था, बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे संपूर्ण बघायला मिळेलच. काही चांगल्या कुस्त्या ज्या आहेत ते वेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. लाईव्ह शक्य झालं तर करू, नसेल तर नसणार आहे. त्यामुळं तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. अतिशय चांगले असे व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्र केसरी विजेत्या पहलवानांसाठी थार, बोलेरो आणि बुलेट हे टू व्हीलर सगळ्या बक्षीस आहेत.
ठेवण्यात आलेलं आहे. लवकरच या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. आज संध्याकाळपासून ही स्पर्धा चालू.
तर मंडळी, बरेच दिवस झालं आपल्याला अपडेट देण्यासाठी लोक कमेंट्स करत होते लोक, महाराष्ट्र केसरीचं काही तुम्ही व्हिडिओ बनवत नाही. परंतु आज आलोत आपण. गेले 4-5 दिवस आता तुम्हाला व्हिडिओ असे बघायला मिळणार आहेत, कुस्त्या चांगल्या बघायला मिळणार आहेत आणि अपडेट तर मिळणारच आहेत. त्यामुळं तुमचा प्रतिसाद कसा आहे त्याच्यावरून पुढील काम हे अवलंबून आहे. त्यामुळं प्रतिसाद चांगला द्यावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.